Ambernath मध्ये जवळजवळ नव्वद टक्के रस्ते कॉन्क्रीटचे झालेले होते. गेले पंचवीस वर्ष या भागातल्या नागरिकांची मागणी होती. खूप उशीर झालेला आहे खरं तर या रस्त्याचं भूमिपूजन करायला, परंतु म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे, आणि आज हा रस्ता प्रत्यक्षामध्ये कॉन्क्रिटीकरणाला कामाला सुरुवात होत आहे. याकरता या भागात राहणारे आमचे मित्र निनाद करमरकर यांनी त्याचा पाठपुरावा केला. अडीच कोटी रुपये जवळजवळ त्या रस्त्यासाठी मिळवले शासनाकडनं. त्याला आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भरपूर मदत केली आणि म्हणून आज हा रस्ता प्रत्यक्षामध्ये त्याचं काम सुरू होत आहे. या नागरिकांना या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतानाच जो त्यांना त्रास होता तो त्रास कायमचा निघून जाईल आणि चांगल्या प्रकारचा हा रस्ता इथल्या नागरिकांना, लहान मुलांना, महिलांना मिळेल आणि त्याचा आनंद सगळ्यांना मिळो. या नागरिकांना खूप खूप मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.